दलिदर आवलादीचा कशात बी काय करायला हाया?
आग चवाळ वाळू घातलं इथं वाढवायचंय
पाण्यामध्ये चवाळ वाळू घालीत असत का? का डोळ्यात माती दगड पडले का बिबियाचं तेल टाकलं? झाडून काढा का हाता मोडले का? का रगत पिती फुटली सकाळ सकाळ? ह्याला मरण बी येईना मा जायना तोंड वासून एक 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 एका खाली पुरून या त्याला.
उगं हेंड घरी नको का दणक्यातच पाणी नको
नाही ना घ्यायला पाणी.
अगं तू सांगितलंस की मला इथं हे करा हात राहिला.
उतारलं.
तिथं सांगितलं का तोंडावर काळ कर म्हणून?
चवाळ वाळू घालाय मी हे केलंय. त्याचं काय ऐकते काय काय
त्याचं काय ऐकतीच ती सांगायला आणि हे ऐकायला.
आता काय मला तर वैताग आला आहे घरामध्ये, राहू वाटणं झाले मला असल्या शिव्या खाऊन खाऊन रोज रोज मला कटाळा आला.
जा कुठं जायचंय तिकडं बोंबलच कोणाला. माझी बी करून खाते इथं.
तो खा एकटी करून.
हाय माझं गाव शिव दिलेलं माय बापानं.
जातो.
मला कोणी इथं वस्तीला कोणी मागून खाल्लं तर देणार नाही का? जा तुला कुठं बोंबलत जायचंय तिकडं.
काय हो नाना?
तू एक तुझ्या लय नाका परिस मोती जड झाले तर आम्हाला.
कायची ना कायची मुद्दे झाले जड
जायचे जायचे रांडाच्या वानावाने जायचंच म्हणतो या.
आई आई अंकल तिथे चवळ टाकायला लावलंय.
कुठं जातो की?
तुझ्या तोंडावर हाणी तुझ्या बटर आणि तोंड तू नुसतं किरडावणी.
हो त्याला काय टाकायला लावायला?
काय म्हणलं तिथं मला हिडिओ करायचा तिकडे चवळ नेऊन टाका रस्त्यावर.
चवळ टाका
किती खोटं बोलताय
काय काय खोटं बोलतो मी? खोटं बोलावलो का?
तुला कसं घाबरलं तेवढं खोटं.
खाली तरी झाडून काढावा काय करावा.
अगं मग सांगायचं ना तू झाडून काढायला खाली.
अरे झाडून काढायचं कळत नाही का तुम्हाला? का मलाच एकटीला कळतंय सगळं?
मग तू सांगायचं झाडून काढून टाका म्हणून खाली, हे करा का ती करा म्हणून.
तुम्ही अन्न खाताव का काय खाताव सगळेजण?
हा काय खाता अन्न नाही तर काय खाता? माणसं खाता का?
मग काय माहिती माणसं खाताव का कुत्रे मांजरं खाताव ती?
माणसाचा फक्त दुसऱ्याचा जीव घेताव.
आम्ही जीव घेताव का? एवढं मोठं काम केलंय की मरणाचं काल ते एवढं आणलं ते
आता लय तुझं काम करून करून आताडेवरी आले.
आई आता तेवढं काम केलंय सांगायला लागलाय मरण्याचं. आम्ही 2-3 दिवस काम केलंय ते नाही का दिसलं तुला?
आज 8 रोज झालं, उद्या 8 दिवस होतंय करताव त्याला.
म्हणत नाही.
ती किती आम्ही सांगावं तुला?
नवरा बायकोने केलं म्हणून जमलं आम्ही दोघांनी. ही
बाई
माया काय तरी तिला आण बरं इकडं मायाकडं कसं तिथं तोंड खेटरानं हानते का नाही तुझं बी?
लाज लाज जरा आहे का तुला बोलायला?
हे लाड तर त्याला भलतच.
काय झालंय तुम्ही
त्याच्या जिबीला हाय का हाड?
काय
तुम्ही पुढचं लय बोलू नका दोघे जण, नाही तुम्हाला इथं हिरीमध्ये उचलून फेकील.
कपड्याला पैसे दे.
हिला काय काय हिरीमध्ये आहे का उचलून टाकायला? आई आम्ही आईकडे जात आहे.
ती एकटा जर असलीस तर आमच्याकडे आई आहे.
तिला तर किती खुशी पाहायला गेली घरामध्ये मालाचे पोते आले का
काय म्हणते माय काय शेतकऱ्यावानी दिसायलं सांगते मला हळूच. म्हणलं हा कष्ट की हा मग नका का म्हणून तर असं बोलणं खात या.
इकडून पोतावर तेल वाता ही.
करायचं कमी आणि बोलणं जास्त.
उरका उरका पटकन, मला जायचं बाहेर.
लवकर.
सगळ्याला जायचंय बाहेर, आम्हाला बी जायचंय, दे पैसे. बाहेर कोणाला जायचं नाही, मला बी जायचंय.
तुला कुठं जायचंय? तुला कुठं जायचंय बाहेर?
का मला नाही का कुठं काय गावशिव बाहेर जायला? हा
आम्हाला
काय?
आहे का एकट्याला?
आम्हाला कपड्याला पैसे दे.
हा
आम्हाला कळंबला जायचंय.
आम्हाला कपडा घ्यायचे तर
आता rakshabandhan आली, आम्हाला नाही का कपडे?
उद्या rakshabandhan आहे.
हा हा ही ती पलटी.
उद्या rakshabandhan आहे ना, आज मला बाबा भांडून माझं बुसकड पाडायला शिव्या द्यायला मला सगळेजण मिळून.
कपडे घ्याय द्यायचे गपचूप पैशाला.
मग काय आहे? ज्या दिवशी हिर ताण लागल त्या दिवशी हिर खांदायची का? आगळ्या गडीनं सांगितलेलं लय वाईट आहे का ते?
कर कर जरा खाना खाना आवर.
अरे जरा खाली वाकशील, तुझं कंबर जरा असं वाकन.
मला बरं आलंय 12 आल्याचं बळ.
नुसतं बोलायला लागलाय या चोरू चोरू नकटीचा गोरो.
ए नको ते. ए
किती आई
त्याच्या बायकोला आणि त्याच्या लेकराला इथं
ए
बरं सरक हो इकडं
आणून.
तिकडे हो, तिकडे हो, तू हा तिकडे तुम्ही.
बोल गाबले.
बायकोकडे जाऊ नका माझ्या, नाही तर बघा बघा.
हा इकडे इकडे. ए ए ह्याच्यावर लाकडावर घेऊ वर की.
काय आम्हाला खाशील का कच्चाच? बायको जाऊ नका माझ्या.
लय बायको आहे का लाडाची आहे?
लय तिकडून बी करू नका.
तुझ्या लेकराला तिथं आणून काम करायला लावेन.
इतकं इतकं जीव आहे तर
हो आणा. एवढी एवढसा जीव आहे का?
लय काम करीन माय.
मग
एवढी एवढसा जीव, हा एवढी एवढसा जीव आहे, पण कसा माणसं आरीला आणायला लागलाय.
मग शेण्याची कळ घ्यायला
अरे आणायला लागलाय.
100 माणूस आरीला आणून ठेवली का?
धरून धरून हाणायचं मग कळतंय पुन्हा मा.
सरपट मानपाट मोडू सर, मान मोडू सर हाणायचं आता त्याला. त्याची टाईप आता बापाकडे घ्यायची. हा.
अरे नको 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 नको. हा उरक आहे माय, उरक उरक पटापटा. हावल हावली जा जरा पटापटा.
ए बाबा दम दम, हे पुसू दे जरा दम.
तुला कुठं जायचंय तिकडं जा. 5 किलो मिरची आणि किलोभर मसाला घेऊन ये.
ए हे कोरडं करू दे का?
चटणी नाही.
हो
हा काय नाही
हा चटणी हे त्यानं पुसू नका की वाकड्या तिकडे शिरगुड.
कशाने पुसू मग?
बरं पुसा ह्यानं, पुसा हे सुती ह्यानं.
घे कोरडं करून ती कोरडं
त्याला काय काय बी चांगलं वाटोळ करायचं म्हणजे झालं का? तर कामच करतात ना ती.
त्याचं मन लावून पुसायचं बरोबर.
हा मग साधा का साधा मन आहे का त्याचं त्याच्यात?
आपण ह्याचा काय ह्याला काय पुसायचं लावायचं, तवा टाकायचं आपलं वरी.
नाही
बरं घ्या घ्या पुसून घ्या.
घ्या आता ही लाकडं कना कना बडवून काढा, नाही तर तुम्हालाच बडवून काढील. हे लाकड घेऊन तुम्हालाच बडवीन आता बदबदा. तुमचं लय झालंय आता, एवढं माझ्याकडून करून घेतलंय तुम्ही सगळ्यांना काम.
कोणीच माझ्या इथं कोणी केलं नाही का?
अगं माय आय, तुझा बारका लेक तर काय काम करायला होता ग.
तिथं काय कामाचा कोसला आणि रांडाला कोसला आहे ती सांगाय हाय तेवढा घरी बसले आम्हाला टिपण.
नुसता बोल बोल नाऱ्यांचा तर गेलाय वाऱ्या.
हो हो
हा ला ला ला.
माझ्याशिवाय काय होतंय का
हो हो सगळे तसेच म्हणते तर.
बाई कधीच होत नाही, कधीच होत नाही,
काय लाज तुझ्या जरा लाज
बाई?
कधीच होत नाही.
तरी वाटते का रे जीवाला बोलाय?
सगळं तूच करतोस, आम्ही नुसतं बसून
लाज लाव्यानो ना मुळा चाव्यानो.
काय
राहतात. तू तर अशी माझ्या राज मुळाचा आहे.
कुत्र लाज काढायला लाज वाटते का तुला?
ते बा मामा.
हा उरका उरका लवकर पटापटा घ्या साफसफाई कर.
अरे काय वर का रे, खाली वाक जरा.
कसं हे जाड
ना ना बघ ती कसं केलंय खाली, तो सगळं रेड करून टाकलंय खाली चवळ.
कंबर गेलं लाडाची मैना कसं तुला.
ना ना बच्चा खाता होय इकडे.
धुवायला तरी जरा शरम वाटू द्यात जा.
अगं आता पैसा आहे पैसा.
हो हो तिकडं दलिंदर भोकायचं.
अगं पैसा आहे मी आता. आता माऱ्या भेट नाही मी. हा
तुम्ही काय आता तुम्ही केलंय तितकं तसं वळाचा घाम गळ्याला यूज तर.
तुला काय केलं तुम्ही? काय काय बाहेर बांधलं तुला कुठले जाऊन? हा सांगायला लागली तुम्हाला. मी आज जितके कष्ट केलं तर तू काय केलं?
हा ट्रक शेंगाचं चार एक होय
मग तोडा मरायला होता हो तिथं.
त्यांनी किती कष्ट केलंय,
बाकीचं
हा भिजविला सगळं
सगळा मुख पाण्यात भिजलाय.
मी बी दिलंय, तुम्ही माझं ऐकलं नाही.
आहे ना तेवढं भिजविलं पाण्यामध्ये. हा आम्ही तुमचं ऐकलं नाही.
तिथं रानात मुख ठेवा,
हा
सगळं आधी पाण्यामध्ये जाऊ दिलं असतं का म्हणजे मग चांगलं वाटलं असतं तुम्हाला.
रानात मुख ठेवा, सगळा पाण्यात भिजला.
चल
उका बरं लवकर पटापट
धरावर एकमेकाच्या झिंजा.
ए जा जा
लाज काय आता आई आणू का त्याच्या पोराला इथं?
आधी दोन करा ते आता बस कुठे तरी घ्यायचं. हा जमत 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 जमत.
हा कुचे गाणं कोणतं म्हणले तू सकाळी? तू
कोणतं गाणं म्हणत होती?
सांगायचं काहीतरी म्हणलीस काहीतरी.
गेलं धान तुमची. हा संघाचा विषय लय हारे, संघा का
आबा बाबा.
थांब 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 बाई, थांब, तुला वाजायला लागले.
क्रेडिट.
बघा बघा मित्रांनो, हे आमचा मुग आम्ही काल पावसामध्ये आमची एवढी बेजारी झाली का नाही काल खतरनाक. अहो काय सगळं मुग आम्ही आता घरी आणून टाकला.
ती कशाला आणखी खाली उगत
आता घरी आणून वाळवायचं आहे, बडवायचं आहे.
बिस्कुट गोळा करून ठेवायला ते मला
इकडे नाना पुन्हा आमचे डायरेक्शन द्यायला लागलेत.
ह्याच्यावर बुसकट ठेवायची ना.
ह्याच्यावर.
हा
ह्याच्यावर टाकाईल घडी करून.
इकडे आई पुन्हा
राहायच्या आधी कसं काम करता हो?
अरे फाटायची तवा
हो मग ह्याच्यावर बडवाईल ना आणि त्याच्यावर टाकाईल बस.
ह्याच्यावर बोलू ही फाटू द्या. हा
ह्याच्यावर बडवा येत असते का ग?
हा
ती का पुन्हा घोडा येते का ती?
गोळा होईल सगळं.
नानाचं का तिसरंच काहीतरी असते.
ह्याच्यावरच बडवू की मग ह्याच्यावर
हा दमा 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 दमा.
बरं घे की अंकले, काय घ्यायचं होतं ते जायचंय घरी.
हा ह्याच्यावर
ह्याच्यावर बडवलं तर चालतंय आता.
नाही पण ते खाली घ्या म्हणजे
हा घे कुचे. हा
ए थांबा, माझा गाणं ऐका.
मग
हा ए थांब तर तिचं गाणं ऐक.
वाळलंय किती तेव्हा.
संघाचा विषय लय हाडे,
आबा बाबा
इकडे तोंड करून, इकडे तोंड करून. हा नाचून.
संघाचा विषय लय हाडे, संघा का क्रेडिटचं कार्ड आहे,
आबा बाबा बुटाडाना
संघाचा घरात आहे ध्यान पण संघाला बाहेर लय लाडे, संघाच्या पुऱ्या मार्केट उतारे, समझ नहीं आता समझ चारे, डिम डिम ला छुड़ी जगह जगह, अरे इसकी बैंड के मजे मजे, हाँ इसकी बैंड के मजे मजे.
चपलाना कचरा कुंडीचं.
झोपलं.
आई तुला एक व्हिडिओ सांगू काय गाणार कसा करायचा?
हा
संघाचा विषय लय हरलाय म्हणले की चपलानं मारायचं, बुटाडानं मारायचं.
होय होय
असं असं
संघाकर क्रेडिटचं कार्ड म्हणलं की एक उलटण आईनं फेकून हाणलेलं.
हो
संघाचं घरात नाही ध्यान म्हणलं की आई नुसते अंकल्याला उलटण हाणायलेली.
होय
आणि पुन्हा म्हणलं काय संघाचा बाहेर लय लाड आहे की पोरं त्याला उचलू उचलू फेकायलेले.
टाकायले रे.
माझ्या बी बायकोचा लाड आहे.
हा
हिचक ढिचक ढिचक कसं कसं
हाताला का गुदड
हाडू दे तिला तिला भेटू आता.
हा हे
बघ की तर इतकं मोठं एवढं मोठं इथं झाडून नाही काढायचं कळालं.
लाकूड काढ. नाही ती कामाला आहे
बरं घे की अंकले, काय करायचं होतं ते आम्हाला जायचंय लवकर शॉपिंगला.
मारण्याचं करून आलेस का?
जा की मग.
हा मला इथं काठी फिरवून हाना येऊ.
तुला काय करायचंय की जरा ते हिडवला का काय?
हा
हे गाणं हाय वा, पण अर्धा हाय वा वा अर्धा हाय
हाय वा हाय वा. हा घे वा, हे
बस.
म्हणू का?
वा घे.
चला घ्या बरं लागा जा बरं फटफट
कोणचं बडवायचं बाबा आधी?
हा काय माझ्याकडून चुकलं, फुल गुलाबाचं सुकलं,
फुल गुलाबाचं सुकलं
काय माझ्याकडून चुकलं, फुल गुलाबाच सुकलं, आठवण येता तुझी माय ग येडा माय, अचानक काळजात दुखलं.
माझ्याकडून चुकलं फुल गुलाबाचं सुकलं. तिथं आहे येता तुझी येडा माय, अचानक काळ जात दुखलं.
आठवण येता तुझी माय ग येडा माय, अचानक काळजात दुखलं.
आठवण येता तुझी येडा माय, अचानक काळ जात दुखलं.
झाली कशी येतंय?
दुखलं का काळजात?
नाही बा, तुझं दुखलं असतं बा.
हां चला भाई इकडे चला, काम करा.
खावा लागेल दुसरं का?
जरा उचलू लागा. हे बघा इकडे बघा, आई ना दोघंच कसे काम करायलेत, त्यांना गरज असले म्हणे.
आता आम्हाला 10 पोट आहेत की दोघाला, त्याला 10 आहेत मला 10 आहेत. आमच्या 20 पोटाला थोडं लागत आहे का? तुम्हाला एक एकच खाया.
उरकी लय बोलत जा जणू, काम पटपट करी जा.
हे बघ.
अंकल्या सकाळच्या रामपारत आहे, मारायची बिरायची लय बोलू नको.
उकरी जा पटापटा.
अरे सगळे लाईनीला एकदा.
नानापासून चालू कर.
मी मला हाणल्यावर मी तुझं तंगड तू मोडून टाकेन.
हो हो.
खूप भाकरी हाताना घालेन करून आहे का माहित? माझ्या नाकून नादाला लागू सगळा स्वयंपाक येतो मला पाच पाकवण करायला, माहित नाही का तुला? मग कशी तुझी हाल करीन ती. हम्म होय.
राहू द्या माय नाना बसा शांत.